नमस्कार. आज मार्च महिन्याचा तिसरा शनिवार, gajhal विशेष शेर सादरीकरणाचा दिवस आणि त्यामुळे आज मी माझे पाच शेर घेतलेले आहेत. तर हे पाच शेर आहेत सगळ्या महिला भगिनींचे घेतलेले आहेत. जागतिक महिला दिन या महिन्यात आपण साजरा केला, त्याच्या त्यामुळे मी सगळ्या महिला भगिनींचे शेर घेतलेले आहेत. आणि आपल्या gajhal परिवाराचे gajhalguru सर्वसर्व श्री pravinpujari सर यांना नमस्कार, पी के दादा यांना नमस्कार आणि तसेच परिवारातील सगळे श्रेष्ठ ज्येष्ठ गझलकारांना नमस्कार, वंदन. मी माझे पाच शेर सादर करीत आहे. तर पहिला शेर आहे अश्विनी मेंगानेताई यांचा. तो आहे, <clears throat> सहनशीलता आली नाही, सहनशीलता आली नाही आता माझी सटकत आहे, सहनशीलता आली नाही आता माझी सटकत आहे. हा शेर मला त्यांचा विद्रोही शेर वाटला, त्यामुळे मी तो आज घेतलेला आहे. छान लिहिला आहे त्यांनी. <laughs> सहन करून करून थकले आता, आता माझी सटकत आहे. खूप छान ताई. दुसरा शेर आहे स्मिताताई यांचा. असे नाही कधीही मी कुठे नाहीच अडखडलो, असे नाही कुठेही मी कधी नाहीच अडखडलो, हताशा येऊनही पण, हताशा येऊनही पण न मागे तर कधी वळलो, हताशा येऊनही पण न मागे तर कधीही वळलो. हा त्यांचा दिलासा देणारा एक <clears throat> motivation देणारा शेर आहे. धरुणी हात हातात माझा, धरुणी हात हातात माझा, मला अभागी करून गेली. सौ प्रतीक्षाताई यांचा हा शेर आहे. मला वाटतं आई किंवा मैत्रीण अशी <clears throat> कोणीतरी व्यक्ती असेल ज्यांच्याविषयी त्यांनी हा शेर लिहिलेला आहे. धरुण हात हातात माझा, धरुण हात हातात माझा, मला अभागी करून गेली. चौथा शेर आहे योगिताताई यांचा. <clears throat> भले आई निरक्षरपण, भले आई निरक्षरपण अडाणी सांग असते का, भले आई अडा भले आई निरक्षरपण अडाणी सांग असते का, तिला जर चेहरा बघुनी, तिला जर चेहरा बघुनी तुझे मन वाचता येते, तिला जर चेहरा बघुनी तुझे मन वाचता येते. आईचा <clears throat> महती सांगणारा हा शेर आहे. खूप छान ताई. जी काल थोर होती, हा माझाच शेर आहे. जी काल थोर होती होळीत जाळली बघ, जी काल थोर होती होळीत जाळली बघ. आताच आपण गवगवा केला जागतिक महिला दिनाचा आणि <laughs> लगेच आपण होळीत होळी साजरी केली. जी काल थोर होती, जी काल थोर होती होळीत जाळली बघ, बाई अशी कितीदा शब्दात माळली बघ, बाई अशी कितीदा शब्दात माळली बघ. प्रत्येकाने आपापल्या सोयीनुसार <clears throat> तिला बिरुद लावलीत. जी काल थोर होती होळीत जाळली बघ, बाई अशी कितीदा शब्दात माळली बघ. धन्यवाद.